नमस्कार, मी प्रदीप नामदेव बाणुर, मी धाराशिववरून बोलतो. माझं सुमनसुत फाऊंडेशन आयोजित काव्यलेखन स्पर्धामध्ये मी भाग घेतलो आहे. माझं कवीचं नाव आहे लेक चालली सासरला. लेक चालली सासरला. लेक म्हणजे ईश्वरानं अनमोल देणे. लेक म्हणजे अमृताचे बोल, जिच्या अस्तित्वाने सगळे क्षण अनमोल, जिच्या अस्तित्वाने सगळे क्षण अनमोल. लेक चालली सासरला, लेक चालले सासरला, म्हणते कशी, म्हणते कशी, आई बाबांना पैंज लावते, नाही रडणार मी आणि नाही रडायचे तुम्ही. आई बाबांना पैंज लावते, नाही रडायचे तुम्ही आणि मी नाही रडणार. नाही रडायचे तुम्ही जरी लेक चालली सासरला, नाही रडायचे तुम्ही जरी लेक चालली सासरला. आई वडिलाच्या सावलीत तिचा काळ सुखात गेला, आई वडिलाच्या सावलीत तिचा काळ सुखात गेला. लेक निघाली सासरला आणि भाऊ रडतो ग, आणि भाऊ रडतो ग, बालपणाच्या आठवणी ग भावाच्या ध्यानामध्ये. लेक निघाली सासरला, लेक निघाली सासरला आणि चुलते आणि आई बाप शेजारी रडायले ग कारण लेक निघाली सासरला, कारण लेक निघाली सासरला. तिचे बालपण आठवले ग तिला आणि त्या आईबापाचे तिला, तिचे बालपण आठवले ग तिला आणि आईबापाची लाडाची लेक निघाली सासरला, आणि आईबापाची लाडाची लेक निघाली सासरला. आईबापाच्या राज्यात वागले तिने राणीसारखं ग राणीसारखं, आणि आता निघाली लेक सासरला ग सासरला. लेक निघाली सासरला आणि बाप आणि लेकीचं पाठवणीच्या वेळेस मात्र बांध फुटला साऱ्यांचा, बांध फुटला साऱ्यांचा. आई बाबा भाऊ बहीण अश्रू अनावर झाले, आई बाबा भाऊ बहीण अश्रू अनावर झाले साऱ्यांना, कारण लेक निघाली सासरला, कारण लेक निघाली सासरला. लेक निघाली सासरला. एकीकडे नवीन आयुष्याची सुरुवात तर दुसरीकडे आईबाबापासून दूर जाण्याचा दुःख, कारण लेक निघाली सासरला, कारण लेक निघाली सासरला. धन्यवाद.